12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात गुढीपाडव्यापासून सुरू करण्यात आलेल्या बुंदी लाडूच्या प्रसाद वितरणावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. परंतु या विक्रीसाठी आवश्यक परवानगी न घेतल्याचा आरोप होत असून भारतीय पुरातत्व खात्याने त्र्यंबकेश्वर पोलिसांना पत्र पाठवून संबंधित विश्वस्त मंडळावर गुन्हा दाखल करण्याची शिफारस केली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे भारतीय पुरातत्व खात्याच्या अधिपत्याखाली संरक्षित स्मारक म्हणून नोंदणीकृत आहे. अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारची व्यावसायिक विक्री करण्यासाठी पुरातत्व खात्याची पूर्व परवानगी आवश्यक असते. मात्र विश्वस्त मंडळाकडून ही परवानगी घेतली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. माजी विश्वस्तांनी देखील या लाडू विक्रीबाबत तक्रार दाखल करत ती बंद करण्याची मागणी केली होती. पुरातत्व खात्याच्या पत्रव्यवहारानंतर त्र्यंबकेश्वर पोलीस नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी सौ प्रतिभा देवरे, MA B.Ed English, founder of Excellence Learning and Research Center, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. 6 to 10साठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, SSC board, CBSE आणि ICSE. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.